भावना हसून बोलणार आप्पा टाळून जाणार नाही. अडीनडीला धावून जाणार, होणार जीवाला आसरा. अडीनडीला धावून.
नाशिक लोकसभा मतदारसंघातील शिवसेना महायुतीचे उमेदवार खासदार हेमंत गोडसे यांच्या प्रचारार्थ नवीन नाशिक परिसरात भव्य बाईक रॅली काढण्यात आली. यावेळी उमेदवार खासदार हेमंत गोडसे यांच्यासह महायुती घटक पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं बाईक रॅलीत सहभागी झाले होते. शिवसेना महायुतीचे उमेदवार खासदार हेमंत गोडसे यांच्या प्रचारार्थ काढण्यात आलेल्या रॅलीत गोविंदनगरपासून सुरुवात करण्यात आली. या रॅलीचा शुभारंभ उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी आमदार सीमा हिरे, शिवसेनेचे महानगर प्रमुख प्रवीण तिदमे, माजी स्थायी समिती सभापती शिवाजी चुंबळे, राष्ट्रवादीचे नाना महाले, माजी नगरसेविका अलका हिरे, सुवर्णा मटाले, मामा ठाकरे यांच्यासह महायुती घटक पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते बहुसंख्येनं उपस्थित होते. मोदींचे हात बळकट करण्यासाठी महायुतीचे उमेदवार खासदार हेमंत गोडसे यांना विजयी करावं, असं आवाहन उद्योगमंत्री उदय सामंत यांनी यावेळी केलं.
उद्योग टेस्टिंग लॅब, आता IT पार्कची बारी. नाशिक पुणे रेल्वे मंजुरी, बातच आहे बघा भारी. रेल्वेचा उद्योग टेस्टिंग लॅब, आता IT पार्कची बारी. नाशिक पुणे रेल्वे मंजुरी, बातच आहे बघा भारी. अन्याय सहन करणार नाही.
काल राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब देखील प्रचारामध्ये सहभागी झालेले होते. नाशिकमधल्या जवळजवळ 100 ते 125 सामाजिक संस्था ज्या आहेत त्यांच्या पदाधिकाऱ्यांबरोबर संवादाचा कार्यक्रम होता आणि नंतर उद्योजकांबरोबर संवादाचा कार्यक्रम होता. पहिल्या कार्यक्रमाला जवळजवळ 1000 ते 1500 प्रतिनिधी उपस्थित होते आणि दुसऱ्या कार्यक्रमाला 500 ते 600 प्रतिनिधी उपस्थित होते. एकंदरीत मुख्यमंत्री महोदयांचं त्यांच्याशी झालेलं जे इंटरॅक्शन आहे त्याच्यामुळं या सगळ्या घटकांचा विश्वास हा महायुतीच्या सरकारवर आहे, एकनाथजी शिंदेंवर आहे, देवेंद्रजींवर आहे, अजितदादांवर आहे. काल बैठकांमधून सिद्ध झालं आणि प्रत्येकाच्या मनातली इच्छा आहे की नरेंद्र मोदी साहेबच पुन्हा देशाचे पंतप्रधान झाले पाहिजेत आणि त्याच्यासाठी आमचे हेमंत आप्पा गोडसे निवडून गेले पाहिजेत फार मोठ्या मताधिक्यानं, अशी प्रत्येकाचीच भावना आहे. त्याच्यामुळं आप्पांचा विजय हा निश्चित आहे महायुतीचे उमेदवार म्हणून, याची खात्री.
काय एकूण चर्चा झाली?
नाराजी हा कदाचित अर्थ कुठून लागतो मला माहीत नाही, परंतु काल एका बैठकीमध्ये दिनकर पाटील साहेबांचे चिरंजीव साहेबांना भेटले आणि कार्यबाहुल्यामुळे त्यांना तिथं जायला 3-3.5 तास उशीर झाला, म्हणून आपल्या निदर्शनास आलं ते रात्री लेट गेल्यामुळे नाराजी दूर करायला गेले का? त्यांच्यामध्ये चर्चा झाली असतील, दिनकर पाटील साहेबांच्या काही शंका असतील त्या दूर केल्या असतील शिंदे साहेबांनी, परंतु भाजपच्या आमदारांना भेटणं, आमच्या पदाधिकाऱ्यांना भेटणं हे नेता म्हणून त्यांची जबाबदारी आहे. तर ते काही नाराजी दूर करण्यासाठी भेटले नाहीत, आढावा घेण्यासाठी भेटलेले आहेत.
साहेब, काय आव्हान करणार नाशिककरांना?
नाशिककरांना हेच आवाहन करायचं आहे की हेमंत आप्पांना पुन्हा एकदा लोकसभेमध्ये जाण्याची संधी दिली पाहिजे. नरेंद्र मोदी साहेब देशाचे पंतप्रधान होणारच आहेत, तर त्या 400 पारमध्ये आप्पांचं देखील स्थान मोठ्या मताधिक्याने असलं पाहिजे. आणि एकंदरीत शहरातला माहोल बघता आणि ग्रामीण भागातला माहोल बघता फार मोठ्या मताधिक्यानं हेमंत आप्पा गोडसे निवडून येतील ही मला पूर्ण खात्री.
AMN भारतसाठी संदेश केदारे, नवीन नाशिक.